नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Good News आहे, निवडणुकीपुर्वी राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार हे तीन मोठे लाभ. ते तीन मोठे लाभ काय आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही निवडणुकीपुर्वी राज्य कर्मचाऱ्यांना मिळणारे तीन मोठे लाभ काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Good News, निवडणुकीपुर्वी राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार हे तीन मोठे लाभ. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती काय आहे. Maharashtra state employee benefit before election. राज्यातील विधानसभा निवडणूक पुढील महिन्यात पुढील महिन्यात या ठिकाणी होण्याची शक्यता आहे आणि यापूर्वी त्यापूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांना राज्यातील कर्मचाऱ्यांना मोठे लाभ मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. बघा, पहिलं आहे पेन्शन लाभ. राज्यातील कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन योजना जशाच्या तसे लागू करण्यात आली आहे, परंतु परंतु सदर पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना राज्य कर्मचाऱ्यांना मान्य नसल्याने राज्य शासनाकडून गठीत पेन्शन समितीने दिलेल्या अहवालातील सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना व केंद्र शासनाची युनिफाईड पेन्शन योजनांचा अभ्यास करून ज्या योजनामध्ये सर्वाधिक लाभ होईल अशी पेन्शन योजना राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात येणार आहेत. बघा, सदर पेन्शनचा जो मुद्दा आहे तो मुद्दा राज्य कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीच्या अगोदरच दिली जाण्याची शक्यता आहे. युनिफाईड पेन्शन योजनांमध्ये निवृत्तीवेळी मिळणाऱ्या शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून देण्याची तरतूद आहे, परंतु त्यामध्ये कर्मचाऱ्यांचे जे योगदान आहे ते योगदान कायमस्वरूपी ठेवल्याने कर्मचाऱ्यांमध्ये नाराजगी आहे. बघा, दुसरं आहे वेतन त्रुटी म्हणजे न्यू पे स्केल. राज्यातील कर्मचाऱ्यांच्या सातवा वेतन आयोगातील वेतन त्रुटी दूर करण्यासाठी राज्य शासनाकडून वेतन त्रुटी निवारण समितीचे गठन करण्यात आलेले आहे आणि सदर समितीकडून राज्यातील राज्यातील ज्या पदांच्या वेतनामध्ये त्रुटी आढळून आलेल्या आहेत अशा पदांच्या वेतन त्रुटीमध्ये सुधारणा करण्याबाबत सदर समितीला दिनांक तीस सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच सदर सुधारित वेतन श्रेणीचा जो लाभ आहे तो लाभ या ठिकाणी कर्मचाऱ्यांना विधानसभा निवडणुकीपूर्वीच मिळण्याची शक्यता आहे. तिसरं आहे वाढीव महागाई भत्ता लाभ.
बघा, राज्यातील कर्मचाऱ्यांना माहे जुलै दोन हजार चोवीसचा वाढीव महागाई भत्ताबाबतचा निर्णय या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात येण्याची शक्यता आहे. म्हणजेच निवडणुकीपूर्वी राज्य कर्मचाऱ्यांना पेन्शन, वेतन त्रुटी निवारण तसेच वाढीव महागाई भत्ता अशा प्रकारचे लाभ या ठिकाणी मिळू शकतो. बघा, एकूणच वाढीव महागाई भत्ता लाभ, वेतन त्रुटी व तसेच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे पेन्शनचा लाभ एकूणच या ठिकाणी Maharashtra state employee benefit before election म्हणजे ही जी Good News आहे, निवडणुकीपुर्वी राज्य कर्मचाऱ्यांना मिळणारे हे तीन मोठे लाभ कोणकोणते आहेत याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.